नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आता आपण भाग 2 मधलं पहिलं प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. भाग 1 मधलं पहिलं प्रकरण ऑलरेडी आपलं झालेलं आहे अपलोड करून आणि त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता आपण समरूपता हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपलं लेक्चर नंबर 8 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण समरूप त्रिकोण किंवा समरूपतेच्या कसोट्या कोणकोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे. आणि आपला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला आपली शिकवण्याची पद्धत कशी वाटली आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचे फायदे होतील. ठीक आहे. तर मग बघूया समरूप त्रिकोण म्हणजे काय. आता समरूप त्रिकोणासाठी बघा, समजा आपण एक दोन त्रिकोण घेतले या ठिकाणी, आहे आपला ABC आणि दुसरा त्रिकोण आहे आपला PQR. ठीक आहे. A जेवढा आहे तेवढाच काय आहे, P आहे. इथं B जेवढा आहे तेवढाच Q आहे आणि C जेवढा आहे तेवढाच काय आहे, R आहे कोन. ठीक आहे. तर आता समरूप त्रिकोण आहे हे कशावरून ओळखायचं, जर त्रिकोणामधील तिन्ही कोन एकमेकांना एकरूप असतील. आता एकरूप म्हणजे काय, तर समजा ए कोन 60 असेल तर P सुद्धा किती असला पाहिजे त्या ठिकाणी, 60 अंश असला पाहिजे. कोन काय झाले, एकरूप झाले, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, कोन ए म्हणजे त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये काय झालं बघा, कोन ए एकरूप कोन काय असणार आहे इथं, P असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं काय झालं बघा, तर B ला एकरूप काय आहे इथं, B एकरूप कोन Q असेल आणि कोन C ला एकरूप कोन R असेल. तर अजून काय असणार आहे याच्यामध्ये बघा, तर बाजू एकरूप नाही तर बाजू प्रमाणात असतील, दोन्ही त्रिकोणांच्या बाजू प्रमाणात म्हणजे संगत बाजू प्रमाणात असतील तर ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना काय असतात, समरूप असतात. एकरूपतेचे कसोटी काय असतील, जर इक्वल पाहिजेत म्हणजे बरोबर पाहिजे. जेवढी समजा इथली बाजू 3 सेमी आहे तर इथली बाजू सुद्धा किती पाहिजे तुम्हाला, 3 सेमी पाहिजे. पण समरूपतेच्या कसोटीमध्ये तसं आहे का, नाही. त्यामध्ये तुम्हाला प्रमाणात पाहिजेत बाजू. प्रमाणात म्हणजे काय, तर समजा AB छेद काय घेतलं इथं PQ घेतलं, बरोबर आहे. त्याच्याबरोबर काय असणार इथं बघा BC छेद QR असणार आहे आणि दुसरं शेवटची बाजू आपली AC छेद काय असणार आहे PR असणार आहे. आता प्रमाणात म्हणजे काय, जर समजा AB छेद PQ काढला म्हणजे समजा इथं आहे 8 आणि इथं आहे 4. आता इथं बघा हे 8 आहे, इथं 4 आहे, म्हणून आपण काय घेतले 8 छेद 4 घेतले. ठीक आहे, पण आता 4 नी भाग जातो का 8ला? जातो. तर किती राहिले बघा, 4 1 4, 4 2 8 म्हणजे 2 1 आलं. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा इथं 6 आणि इथं 3 असेल तर इथं सुद्धा काय होणार आहे 6 छेद 3 म्हणजे 2 1 येणार आहे. म्हणजे प्रत्येकाचं गुणोत्तर हे काय असणार आहे समान असणार आहे. म्हणजे ह्या तिन्ही बाजूंचं गुणोत्तर काय असणार आहे 2 1 असं येणार आहे. म्हणजेच काय झालं तर ह्या तिन्ही गुणोत्तर एकमेकांना काय आहेत प्रमाणात आहेत. आणि असं असेल काय तर तिन्ही कोन एकमेकांना एकरूप आहेत, कोन एकरूप असतं. ठीक आहे, पण बाजू ह्या काय असतील प्रमाणात असतील तर ते दोन त्रिकोण, कोणते दोन त्रिकोण ABC समरूप त्रिकोण काय असतं PQR असतं. हे आहे तुमचं समरूपतेचं चिन्ह. ठीक आहे, आता ज्या त्रिकोणाच्या बाजू किंवा कोन आहे ते घेताना एकाच एक संगतीनच घ्यायचं आहे. जसं बघा A ला P होता म्हणून पहिला A घेतला, इथं P घेतला, इथं B होता, B ला Q आहे म्हणून मध्ये Q आला आणि शेवटी C ला काय होता R होता, त्यामुळे इथं C आणि इथं काय आलेलं आहे आपलं R आलेलं आहे. ठीक आहे, हे होते आपले समरूप त्रिकोण म्हणजे काय. आता समरूपतेच्या कसोट्या कोणकोणत्या आहेत त्रिकोणांच्या ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. आता आपण बघतोय त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या आणि त्यातली पहिली कसोटी आहे आपली समरूपतेची को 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 कसोटी. को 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 म्हणजे काय कोन कोन आणि कोन कसोटी. आता ते कशावरनं ठरवणार, जर समजा मगाशी जसे त्रिकोण घेतले होते तसे दोन त्रिकोण आपण या ठिकाणी काढले, जसं की A B C, इथं P Q R घेतला. A ला P बरोबर आहे म्हणजे एकरूप आहे, B ला Q एकरूप आहे आणि C ला R एकरूप आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये काय असणार आहे या ठिकाणी बघा, कोन A एकरूप कोन P. ठीक आहे, त्याच पद्धतीनं कोन B एकरूप कोन Q आणि कोन R एकरूप कोन काय असणार आहे तुमचं R नाही, कोन C एकरूप कोन R असणार आहे. म्हणजे तिन्ही कोनांच्या जोड्या जर एकमेकांना एकरूप असतील तर ते दोन्ही त्रिकोण काय असणार आहेत ABC त्रिकोण समरूप त्रिकोण काय असणार आहे PQR. कसोटी कुठली असणार आहे आपली को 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 कसोटी.
ठीक आहे. आता बघा आपली दुसरी कसोटी आहे समरूपतेची कोको कसोटी. ठीक आहे. आता कोको कसोटीनुसार कसे एकरूप होणार आहे? जर समजा त्रिकोणाचा ए ला पी एकरूप आहे, बी ला क्यू एकरूप आहे, तर ऑटोमॅटिक बघा तिसरा जो कोणाची जोडी आहे ती काय असणार आहे? ऑटोमॅटिक एकरूप असणार आहे. बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, का असणार आहे? कारण त्रिकोणांच्या कोणांच्या सगळ्या कोणांच्या मापांची बेरीज ही किती असती? 180 असती. बरोबर आहे. जर आता ए ला पी बरोबर आहे, क्यू ला बी बरोबर आहे, म्हणजे एकरूप आहे, तर मग ऑटोमॅटिक काय असणार आहे? सी ला सुद्धा काय असणार आहे? आर एकरूप असणार आहे. म्हणून आपण काय करू शकतो, जर समजा कोणाच्या दोन जोड्या एकरूप असतील तर आपण काय लिहू शकतो? कोको कसोटीनुसार ते दोन त्रिकोण एकमेकांना काय आहेत? समरूप आहेत. ठीक आहे. आणि समरूपता दाखवताना तुम्हाला काय करायचं आहे, या चिन्हांचा म्हणजे आडवा जो यस असतो त्याचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे. आता पुढची कसोटी आहे आपली बा को बा कसोटी. आता बा को बा कसोटी म्हणजे काय? बाजू कोन बाजू. ठीक आहे. आता ही कशी दाखवणार बघा, तर या ठिकाणी आकृती काढून घेतलेली आहे आपण. काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण LMN दिलेले आहे. त्रिकोण LMN व त्रिकोण कुठला आहे? PQR मध्ये काय असणार आहे, कशावरून बाकोबा कसोटी असणार आहे? तर पहिल्यांदा देताना बघा आपल्याला LM बाजू दिलेली आहे आणि तिकडे काय दिलेली आहे? PQ दिलेली आहे. म्हणून आपण काय घेतलं इथं LM छेद PQ घेतलं. तर या ठिकाणी येताना काय आलं बघा की इथं किती आहे? 1 आहे आणि इथं किती आहे? 2 आहे. बरोबर आहे. त्याच पद्धतीनं MN छेद QR काढलं तर काय असणार आहे बघा, MN छेद QR केलं तर या ठिकाणी आपलं 2/4 म्हणजेच परत एकदा आडवा भागाकार लागणार आहे. आणि गणिताचा बेसिक आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. इथं बघा बे के बे, बे दोन्ही 4 म्हणजे एकास 2 आलं. आता हे दोन्ही ज्या जोड्या आहेत त्या काय आलेल्या आहेत आपल्या प्रमाणात आलेल्या आहेत. बरोबर आहे. त्याच पद्धतीनं ह्या दोन्ही जोड्यांच्या मधला दिलेला कोन जो आहे कुठला आहे बघा, कोन यम एकरूप कोन काय असणार आहे? क्यू आहे. म्हणूनच काय झालं तर त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR असणार आहे. आणि कसोटी कुठली असणार आहे? बा को बा कसोटीनुसार. ठीक आहे. बा को बा कसोटीनुसार म्हणजेच काय झालं तर ज्या जोड्या होत्या आपल्या बाजूंच्या जोड्या होत्या त्या काय आलेल्या आहेत आपल्या प्रमाणात आलेल्या आहेत. LM छेद PQ बरोबर इथं काय आले आपले MN छेद QR आलेले आहेत. आणि या ठिकाणी कोन M बरोबर काय आलेलं आहे? कोन Q आलेला आहे. म्हणून काय झालेलं आहे आपली बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकमेकांना काय आहेत? समरूप आहेत. ठीक आहे. आता शेवटची कसोटी आहे समरूपतेची बा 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 कसोटी. बा बा बा, बाजू बाजू आणि बाजू.
जर तिन्ही बाजू एकमेकांना प्रमाणात असतील तर ते दोन त्रिकोण एकमेकांना बा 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 कसोटीनुसार एकरूप होतात. म्हणजेच काय, ते आकृतीवरून समजून घेऊया आपण. इथं बघा, परत एकदा हे दोन त्रिकोण आपण काढलेले आहेत. इथं ए बी सी, इथं पी क्यू आर घेतलं. ठीक आहे, म्हणजेच इथं काय येणार आहे, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये बाजू प्रमाणात असणे म्हणजे काय, प्रत्येक जोडीचं जर आपण गुणोत्तर काढलं तर ते काय असणार आहे, समानच असणार आहे. त्यावेळेला त्याला आपण काय म्हणतो तर बाजू प्रमाणात आहेत. म्हणजेच काय, आता जर समजा ए बी छेद काय असणार आहे, इथं पी क्यू असणार आहे, बरोबर आहे, बरोबर. बी सी छेद काय असणार आहे, क्यू आर असणार आहे, बरोबर. ए सी छेद पी आर, या सगळ्यांचं गुणोत्तर जर समान येत असेल तर ते दोन जे त्रिकोण आहेत ए बी सी समरूप त्रिकोण काय असणार आहे या ठिकाणी, पी क्यू आर असणार आहे. कसोटी आहे आपली बा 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 कसोटी. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन व पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचा फायदा त्या मुलांनाही होईल, म्हणजे तुमच्या मित्रांनाही होईल. धन्यवाद.